म्हणेन की देशाला घेरण्याचा भाग जो चाललाय तो थांबेल,
देशात आर्थिक दिवाळखोरीच्या उंबरठ्यावर आहे का?
पूर्णपणे उंबरठ्यावरती आहे.
मग ही चौथा नंबर आला, पाचवा नंबर आला आर्थिक.
संबंध आपलं आर्थिक क्षेत्रात
ते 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 प्रश्न असा आहे की तुमची आज जनसंख्या आहे, जनसंख्या असल्यामुळे तुमची उलाढाल आहे.
डोमेस्टिक.
जगामधला असणारं लोकसंख्या कमी होत चाललेली आहे, त्याच्यामुळे त्यांची उलाढाल कमी आहे. आता ह्या उलाढालीवरती आपण चौथ्या नंबरवरती आलेलो का, तर बाजारामध्ये इतर देशांकडे 10 माणसं असतील तर आपल्या बाजारपेठेमध्ये विकत घेणारा 200 माणसं आहेत. त्याच्यामुळे आपण असणारा वरती आलो अशी असणारी परिस्थिती आहे. पण प्रत्यक्षात आपण दिवाळखोरीच्या उंबरठ्यावरती आहोत अशी परिस्थिती आहे.
देशातील विरोधी पक्ष,
तर याच्यामध्ये इगो प्रॉब्लेम म्हणण्यापेक्षा नागडं होण्याची ताकद आहे का? राहुल गांधीमध्ये आहे का? शरद पवारामध्ये आहे का? त्याच्यानंतर अखिलेशमध्ये आहे का? मी नागडं याच्यासाठी म्हणतोय की मोदी आज काय म्हणतोय, तू चोर आहेस. त्यांनी येऊन म्हणालं लोकांना मी चोर आहे, चोरी केलेली आहे, लोक काय शिक्षा देतील ते देतील, मोदी तू का बस. ही हिंमत असली पाहिजे ना, म्हणून म्हटलं नागडं होण्याची हिंमत असली पाहिजे.
किंमत काल त्यांची बैठक महाविकास आघाडीची बैठक दिल्लीत केली, उद्धव ठाकरे इंडिया आघाडीची.
15 दिवस थांबा, नवीन बातमी त्याच्यामधली तुम्हाला येऊन जाईल.
तुमचा रोल काय राहणार आहे यामध्ये?
काय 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 एक मिनिट पूर्ण होऊन काय काय घडणार आहे 15 वर्षांनी?
15 दिवसात काय काय होणार आहे? 15 दिवसात काय होणार?
तुम्हाला माहिती
थांबा ना जरा,
देश पातळीवर काय होणार?
15 दिवस थांबा, तुम्हाला दिसेल काय होणार आहे ते.
म्हणजे इंडिया आघाडी पर्याय पुढे आणेल का इंडिया आघाडीमध्ये
इंडिया आघाडी फुटणार आहे का? फूट पडेल?
राहुल गांधींना ज्या पद्धतीनं भाषण, अरे ह्याचं उत्तर होऊ दे ना यार.
हे धमकी
त्याच्यातून कधीही बाहेर पडू शकत नाही. त्याच्यामुळे असणारं देशपातळीवरती माणसं खेळणारी वेगळी आहेत, तुमच्यासमोर असणारी माणसं वेगळी आहेत.
मग
उद्धव ठाकरे
ते मी कोणाच्या व्यक्तिगत नाव घेऊन सांगत नाही त्याच्यामध्ये, पण जी माणसं आहेत ती माणसं खेळणारी वेगळी आहेत आणि तुमच्यासमोर येणारी वेगळी आहेत, एवढंच फक्त म्हणेन.
नाही तसं
उपराष्ट्रपतीच्या निवडणुकीच्या संदर्भात पद्धत चालू आहे,
हा धनखड.
हां,
त्याच्यामध्ये का राजीनामा का द्यावा लागला नाही अचानक?
त्यांना का राजीनामा द्यायला लागला?
त्याचं काही बाहेरच पडत नाही आहे का राजीनामा द्यावा लागला, ते आम्हालाही काही कळलेलं नाही का राजीनामा झाला.
गडबड आहे का?
काहीतरी वेगळं कारण.
अजिबात काहीच कळलं नाही आहे.
त्या नोटा सापडलेल्या न्यायाधीशाचे याचिका फेटाळून लावलेली आहे सुप्रीम कोर्टाने वर्मांची आणि की त्या महाभियोग चालणार म्हणून सांगितले आहे.
वर्माने चालणार.
सुप्रीम कोर्ट जरा फार चांगल्या रीतीनं निर्णय द्यायला लागले अलीकडं वाटते.
या
आणि या सुप्रीम कोर्टाकडून शिवसेना आणि राष्ट्रवादी ह्या फुटीचा निर्णय येईल, चांगल्या पद्धतीने करा.
राष्ट्रवादी.
बाबा एक लक्षात घ्या की कुठलाही सुप्रीम कोर्टाचा निर्णय त्यांनी बदललाय असं कुठं तुम्ही ऐकले का? म्हणजे एकदा निर्णय झाला की रिव्ह्यू पिटिशन होतं,
बरोबर.
बरोबर आहे. रिव्ह्यू पिटिशन नंतर तुम्हाला असं अजून एक पिटिशन करता येतं. सुप्रीम कोर्टाच्या इतिहासामध्ये एकदाच त्यांनी असणारं जस्टिस माजी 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 न्यायाधीश पाटील म्हणून आपल्या इथे होते हायकोर्टामध्ये, त्यांच्या एका ह्याच्यावरती फक्त रिव्ह्यू झाला, नाही तर अजिबात रिव्ह्यू कुठं झालेला नाही. त्यांनी असं म्हटलं की आम्ही निर्णय तो दिलेला आहे तो योग्य आहे, बरोबर आहे आणि आम्हाला बदलण्याची गरज वाटत नाही, असं त्यांनी अनेक रिव्ह्यू पिटिशनमध्ये म्हटलेलं आहे. आता या दोन्ही गोष्टींमध्ये त्यांनी निर्णय दिलेला आहे. आता तो इतिहास जर बघितला तर सुप्रीम कोर्ट आपला निर्णय बदलत नाही. आता या दोन केसमध्ये बदलतात का ते आपण बघू.
तांत्रिक दृष्ट्या शक्य नाही.
पडेल वाटते राज ठाकरे, उद्धव ठाकरे.
मला फार नाही वाटत. कोण राहिले कोण शिल्लक? मला सांगा.
शिल्लक नाही राहिली.
शिल्लक कोण राहिले? शिल्लक कोण राहिले मला सांगा ना. मी तुम्हाला प्रश्न विचारतो, मला नावं,
कशामुळं पण?
कशामुळे असं झालं?
कशामुळं?
माझं म्हणणं असं आहे, तुम्ही मला नावं द्या की हे शिल्लक राहिलेले RPI
हां.
Athawale मंत्री आहेत, आठवले मंत्री आहेत राज्यात.
त्यांना जाऊन असताना घेतो ना एकाला. ते BJPचे आहेत, ते RPIचे नाही आहेत. त्याच्यामुळे तुम्ही आम्हाला BJP बरोबर जाण्याचा सल्ला देऊ नका.
एकनाथ शिंदेचे दिल्ली दौरे.
तुम्ही उपराष्ट्रपती.
राजकीय पक्ष हे ज्याला आपल्याला म्हणता येईल की इलेक्शन कमिशननी मान्यता केलेले पक्ष आहेत. त्याच्यामुळे राजकारण आणि राजकीय पक्ष हा अविभाजित अंग आहे. त्याच्यापैकी एका कोणाला तरी ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये समावेश झाला, एक्झिक्युटिव्हमध्ये किंवा ज्युडिशरीमध्ये, तो राजकारणामध्ये आहे म्हणून त्याला विरोध करणं हे मी गैर आहे असं त्या ठिकाणी मानतो.
कारण यापूर्वी अशा झालेल्या आहेत नेमणुका भरपूर आहे.
म्हणजे अशा झालेल्या आहेत नेमणुका आणि तुम्ही ठीक आहे, मतभेद राजकीय असतात, पण राजकीय मतभेद जरी असले तरी उद्या मला असणारं राजकीय क्षेत्र सोडून मला असणारं ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये जायचं आहे आणि मी त्यांच्या सगळ्या क्वालिफिकेशन अमुक तमुक ह्या फुलफिल करून जर गेलो तर हे बंधन असता कामा नये मी राजकारणामध्ये होतो म्हणून मला नाही, अजिबात नाही.
तुम्ही उपराष्ट्रपती व्हाल का म्हणजे आता आहेत?
उभा राहायचं, उपराष्ट्रपतीसाठी उभा राहणार आहात का?
म्हणून माझ्याकडे एक मतदानही नाही आहे,
नाही, पण तसं झालं तर ऑफर आली तर?
आगामी तुम्हाला ऑफर आली.
ते मला अजून रिटायर व्हायचं. आरक्षणावरती गदा घालतोय तर ओबीसीने राजकीय झालं पाहिजे आणि ओबीसीने ही भूमिका घेतली पाहिजे मग की आम्ही ओबीसी शिवाय इतर कोणालाच मतदान करणार नाही, उमेदवार हा ओबीसी असेल त्यालाच आम्ही मतदान करू. हाकेने ही भूमिका घ्यावी आणि प्रचाराला लागावं.
स्थानिक स्वराज्य
हत्ती आणि कबुतरांसाठी मुख्यमंत्री बैठक घेतात, मात्र पुण्यामध्ये मुलींचं जे प्रकरण झालं, जातीवाचक शिवीगाळी, त्यामध्ये कुठलंही गंभीरपणे दखल घेतली जात नाही.
कॅप्टन
ते मी असं म्हणेन, हे दुर्दैव आहे की एक प्रकरण आपल्या लक्षात येते. मी आत्ता गेल्या 8-10 दिवसामध्ये 12 प्रकरणं हँडल करतोय की ज्याच्यामध्ये पोलीस FIRच नोंदवायला तयार नाही आहेत. आणि मला असं दिसतंय की मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळ यांचं पोलीस डिपार्टमेंट ऐकतच नाही आहे. एका म्हणजे ज्या अर्थी पोलिसांची एवढी हिंमत होते की लेखी देतात, पुण्याच्या प्रकरणावर त्यांनी लेखी दिली
लेखी दिलं.
आणि दुसऱ्या बाजूला सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे की तुमच्याकडे कोणी FIR करायला आलं तर तुम्ही FIR नोंदवा, त्याची चौकशी करा आणि मग तुम्हाला वाटलं कोणाला अरेस्ट करायचं असेल तर अरेस्ट करा. हे जे पोलीस डिपार्टमेंटने मनमानी पोस्टिंग्सच्या स्वतःच्या करून घेतलेल्या आहेत, या मनमानी पोस्टिंगच्यामुळे ही एका प्रकारचं सरकारच्या विरोधात बंड आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय की आम्ही सुप्रीम कोर्टाने तुम्हाला हे नाही सांगितलं की ज्या आरोपींची नावं येतील त्यांना अरेस्ट करा, असं नाही सुप्रीम कोर्टाने सांगितलं. सुप्रीम कोर्टाने सांगितले की जो कोणी कंप्लेनंट असेल त्याचा FIR तुम्ही नोंदवा, त्याला जे म्हणणं आहे ते तुम्ही नोंदवून घ्या आणि त्याच्यानंतर तुम्ही इन्व्हेस्टिगेट करा त्याच्यामध्ये, आणि मग दिलेली माहिती खरी असेल तर मग तुम्ही असं त्याच्यावरती कारवाई करा.
हे संपूर्णपणे गृह विभागाचा
म्हणजे गृहमंत्री अपयश
ते अधिकारी कोणाच्या वतीने येतात तर शासनाच्या वतीने येतात.
सांगा.
VVPAT आता वापरण्यात येणार नाहीत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये.
मी जसं म्हणालोय ना की पॉलिटिकल पॅरालिसिस झालेला आहे, आमच्याशिवाय त्याच्या विरोधात कोणी लढणार नाही <clears throat> किंवा ती मागणी करणार नाही. किंवा तुम्ही म्हणा ना VVPAT आम्ही इलेक्शनमध्ये भाग घेत नाही,
बायकॉट.
बायकॉट. VVPAT आणा, आम्ही इलेक्शनमध्ये भाग घेतो. तुमच्याकडे VVPAT नाही ना, बॅलेटवरती या. आणि सुप्रीम कोर्ट असं म्हणतंय की VVPAT हे कंपल्सरी आहे.
मग तरी निवडणूक आयोग अशा रीतीने कसं निर्णय देऊ शकतो?
असं राज्य निवडणूक काल सांगितलं.
काय पण मी जसं म्हणालो की
त्यांचं पण बंद आहे.
ॲडमिनिस्ट्रेशन जे आहे ते आता म्हणते आम्हाला जसं पाहिजे तसं आम्ही करणार.
थोडक्यात बंडच.
बंद आहे.
थोडक्यात बंड आहे ते.
मग हे विरोधक नुसते निस्तेज कुठे चित्रातही नाही आहेत.
हे कुठे चित्रात नाही ना कोण विचारायचं नाही.
मग आता एक शेवटचं आम्हाला अपेक्षा आहे 15 दिवसांनी काय घडेल, काय एवढा काय काळबळ होईल.
Thank you very much.